पंचगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर आले किंवा महापुराच्या दिशेने हे पाणी पसरू लागले की या पाण्याची पूजा करण्याची कोल्हापूरकरांच्यात एक जुनी अशी प्रथा आहे. पाण्याबद्दलची कृतज्ञता आणि पाण्यातील जलचरांना खाद्य म्हणून हे काका नैवेद्य सोडत आहेत.
प्लास्टिक काढून घेतलं जातं. ते नैवेद्य.
पंचगंगा नदीच्या काठावरची ही जुनी मंदिरे, श्री सर्वेश्वर मंदिर असं याला म्हटलं जातं. कित्येक शतके ही मंदिरे पंचगंगेच्या काठावर आहेत. पंचगंगा नदीवरचा हा जुना शिवाजी पूल, या पुलाने 100 वर्षाहून अधिक काळ कोल्हापूरकरांच्यासाठी सेवा दिली. नवीन पूल बांधल्यानंतर हा शिवाजी पूल वाहनांसाठी बंद करण्यात आला आणि हा पूल बांधल्यानंतर जुन्या पुलाचं काय हा प्रश्न नक्कीच उपस्थित झाला. त्यावेळी अनेक नेत्यांनी अनेक घोषणा अशा केल्या की या शिवाजी पुलानं कोल्हापूरला आणि पश्चिमेकडून कोल्हापुरात येणाऱ्या अन्य गावातील लोकांना आपला मार्ग दिला, त्याबद्दल या पुलाचं नूतनीकरण नव्हे पण या पुलाला इतक्या सुंदर पद्धतीने जपायचं अशा पद्धतीच्या त्या काळात घोषणा झाल्या. पण बात गई रात नाही रात गई असं जे म्हणतात, आणि एखाद्या वस्तूचं मूल्य संपल्यानंतर किंवा त्या वस्तूला पर्याय मिळाल्यानंतर जुन्या वस्तूंचं काय होतं याचं हे दर्शन सध्याच्या जुन्या पुलाच्या स्थितीवरून आपण पाहतो आहे. 1874 ते 1878 या काळात हा पूल बांधण्यात आला. श्री मच्छ छत्रपती शिवाजी महाराज KCAI हे अल्पवयीन असता म्हणजे असल्याच्या कारकिर्दीत या पुलाची बांधणी करण्यात आली.
साधारण 150 वर्ष झाली या शिवाजी पुलाने कोल्हापूरकरांसाठी आपली सेवा दिली. 5 कमानीचा हा शिवाजी पूल नूतनीकरणाच्या केवळ घोषणाच या पुलाच्या बाबतीत झाल्या. आता हा पूल निर्मनुष्य आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला गवत उगवलेले आहे आणि या पुलाची अवस्था अतिशय अशी एक वेगळ्या वातावरणात या पुलाचं अस्तित्व कसंबसं टिकून आहे.